अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर काल झाली देवशयनी देवशयनी आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी चालू झाल्यापासून चातुर्मास हा चालू होतो. तर चतुर्मासात तुम्ही कोणत्या सेवा करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. तर चतुर्मासात पहिले चार महिने म्हणजे चातुर्मास असतो. तर चार महिने तुम्ही रोज तुळशीपुढे हळदीने स्वास्तिक काढावं. दुसरं म्हणजे रोज महादेवाच्या पिंडीवर तुम्ही दुधाने अभिषेक करावा. तिसरं, रोज विष्णूंना आणि कृष्णाला तुळस अर्पण करावी. चतुर्मासात प्रत्येक महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एक सवासणीची तुम्ही ओटी भरावी. चार महिने शक्य असल्यास तुम्ही तुळशीपुढे दिवाचा तुपाचा दिवा अवश्य लावा. मुख्य दरवाजावर चिकटलेली लक्ष्मीची पावले असतात ना, ती रोज रांगोळीनं काढून हळद कुंकू व्हावं. दरवाजावर चिकटलेली जे तुम्ही लक्ष्मीची पावले आहेत ना, ती असली तरी चालेल, परंतु तुमच्याकडे जर जर नसतील तर ती रांगोळीने पावले काढा आणि त्याच्यावर हळदी कुंकू व्हावा. नंतर आठवा म्हणजे दिवे लावणीच्या वेळी कोणी आल्यावर त्यांना दूध, साखर किंवा चहा अवश्य द्यावा. म्हणजे तुम्ही अतिथी देवो भव हा नियम पाळा. प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्यांना पेन आणि वही द्या. दहावं, चार महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद द्यावा. एखाद्या गरीब गरजूला दान करावे. चार महिने तुम्ही कांदा लसूण वर्ज करावे. शक्य असल्यास तुम्ही कांदा लसूण ह्या चार चतुर्मासात हे वर्ज करा. गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. चार महिने पुरुषसूक्त रोज वाचावे. पंधरावा, एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तुम्हाला जर जमेल तर तुम्ही रोज एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. चार महिने एक वेळा सहस विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. तुम्ही रोज मोबाईलला एक वेळा विष्णू सहस्त्रनाम लावून दिलं तरीही चालेल. रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. जमिनीवर रोज झोपावे. शक्य असल्यास तुम्ही रोज जमिनीवर झोपावे. चार महिने भगवद्गीतेचा एक एक अध्याय वाचावा. तुम्हाला जर जमत असेल तर भगवद्गीतेचं पारायण केलं तरीही चालेल. रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन तुम्ही आत अकरा प्रदक्षिणा घालाव्या. रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. चार महिने तुम्ही मांसाहार करू नका. चातुर्मास चालू झालाय तर मांसाहार करू नये असे सांगितले जाते. रोज देवघरात तुपाचा दिवा लावा. चातुर्मासात रोज शिवपिंडीवर एक पांढरे फूल व बेलपत्र व्हावे. चातुर्मासात आपल्या आवडीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थाचा त्याग करावा. उदाहरणार्थ चहा, कॉफी किंवा इतर पदार्थ. तुम्ही जर मांसाहारी असाल तर तुम्ही मांसाहार चार महिन्यात ह्या वर्ज केलं तरीही अतिउत्तम. चार महिने तुम्ही गायीला रोज घास घालावा. रोज विद्यार्थ्यांना गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे. जर विद्यार्थ्याला म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर म्हटले तरीही चालेल. दर गुरुवारी स्वामीचरित सारामृताचं पूर्ण पठण करावे. म्हणजे एक पाठ रोज स्वामीचरित सारामृताचा केला तरीही हरकत नाही. दर शुक्र दर शुक्रवारी तुम्ही अकरा वेळा श्रीसूक्त पठण करावे आणि रोज तुम्ही एक वेळा श्रीसूक्त म्हटले तरीही चालेल. रोज कुलदेवतेची तुम्ही आरती करावी. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही कुलदेवतेच्या वारी म्हणजे मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा अष्टमी पौर्णिमा दिवशी कुलदेवतेची आरती अवश्य करावी. हे झाले आपले काही नियम. हे काही नियमापैकी तुम्ही एक जरी नियम केला तरी तुम्हाला त्याचं फळ नक्कीच भेटणार आहे. त्यामुळे चतुर्मासातील हे नियम तुम्ही नक्कीच.